कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची शासकीय जयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने सोमवारी जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पहाटे साडेपाच वाजता महामस्तकाभिषेकचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी, उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांच्यासह नगर परिषद शिक्षण मंडळाचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक वृंद अशा एकूण अकरा उभयतांच्या शुभ हस्ते महामस्तकाभिषेक, पूजन, आरती विधिवत संपन्न झाली. यावेळी पहाटे वातावरण शिवमय झालेले होते. नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ स्मारक परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, आकर्षक धबधबे तसेच ध्वनिक्षेपण व्यवस्था करण्यात आलेली होती.
नंदवाणिति परिगुंगवमैव सोममाहं जानीयवनवात्मजासि यवनं परत मांडा कसे श्री गणेश देवता प्रत्यत विशुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता आहे ना ही पंचामृत थोडं थोडं.
पुष्पमालिका अर्पयामि. नमस्करोमि. समर्पयामि. ओम वा त्वां गन्धर्वा अतमंस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः स्वामोषधे सोमो राजा विद्वान् लक्ष्मादमुच्यत. ओम भूर्भुवः स्वाहा. श्रीराजा शिवछत्रपते सांगाय सपरिवाराय नमः. ध्यायामि. सर्व उपचारार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य. ओम जाहरज्जमदग्निश्रद्धाये मेधाये कामायेन्द्रियाये ताहं प्रतिगृह्णामि यशिता च भगेन च. ओम भूर्भुवः.